मधुरा, झालंय का तुझं?
बस थोडा वेळ अजून.
काय पेंट करतेस एवढं मगासपासून बघू? ओ वाव, सही आहे अगं, हे कमाल केलंय ना. कशासाठी करतेस पण?
अगं, आठ मार्चला जागतिक महिला दिन आहे. हे मी माझ्या आईसाठी करते.
वाव मधुरा, अप्रतिम झालंय.
Thank you.
He actually या विमेन्स डेला आपण सगळ्यांनी आईसाठी काहीतरी स्पेशल केलं पाहिजे ना?
You are right.
Let's see, मी मी कदाचित आईला घेऊन फिल्म बघेन आणि नंतर डिनरला जाईन, म्हणजे फुल डे तिला सुट्टी मिळेल. तू काय करणार?
मी मी आईला हे गिफ्ट करेन आणि तिला लॉंग ड्राईव्हला घेऊन जाईन. छान गप्पा मारू, मस्त गाणी ऐकू. सो पूर्ण दिवस फक्त आईसाठी.
तू रे आदित्य?
अं, माझा प्लॅन जरा वेगळा आहे. मी आठ मार्चला सावित्री प्रतिष्ठानच्या मोफत कर्करोग जनजागृती मोहिमेला जाणार आहे, आईला घेऊन. इथे जवळच आहे सावरकर स्मारक आहे ना शिवाजी पार्काला, तिथे ते Rita गुप्तांच्या पुढाकाराने ही मोहीम सुरू झाली आहे. आणि तुला माहिती आहे, तिथे कॅन्सरविषयी माहिती देण्यासाठी एक्सपर्ट डॉक्टर्स येणार आहेत. शिवाय मोफत चाचण्यांसाठी आपण तिथे नोंदणीही करू शकतो.
का रे, म्हणजे त्यांना काही त्रास?
काहीतरी झाल्यानंतरच या चाचण्या केल्या पाहिजेत असं थोडीच आहे. Precaution is better than cure. आणि आपल्या आईची काळजी आपणच घ्यायला हवी ना.
आठ मार्चपासून आम्ही कॅन्सर विरोधी लढा सुरू करत आहोत. च्या या लढ्यात नक्की सहभागी व्हा आणि हा लढा यशस्वी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.